इथे दरवर्षी वारीला येतात की आज दर्शनाकरता आलेले आहात?
दरवर्षी
दरवर्षी वारीला येतात. Okay, thank you, thank you.
Tukaram Kadam, राहणार कर्नाळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली. जाऊ ज्ञानदेव डोळा पाहू, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती
24 म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.
ज्ञान.
धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज 24. आज आपण आळंदीचे लाईव्ह दृश्य पाहत आहोत. मी वारकरी देवा आलो आपल्या दारी. आषाढी एकादशीमुळे महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील कानाकोपऱ्यातून वारकरी ऊन, पाऊस, थंडी यांची तमा न बाळगता वारकरी आळंदीत व देहू येथे पायी दिंडीने येत असतात. सतत संततधार पाऊस असताना सुद्धा वारकरी कुठंच थांबलेला नाही आहे, सतत चालतो आहे. आपणास दिसतंय आळंदीत हजारोच्या संख्येने वारकरी दाखल झालेले आहेत. आज आम्ही वारकऱ्यांची संवाद साधण्यासाठी आमचे प्रतिनिधी तिथं पोहोचलेले आहेत. आपण बघतायत आळंदीमध्ये प्रशासनाने शौचालय, आरोग्य विभाग व पोलीस प्रशासनाने व आळंदी नगर परिषदेने चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. कुठल्याच सुविधे गैरसोय होऊ नये वारकऱ्यांची व भाविकांची, यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. पोलीस प्रशासन कामाला लागलेले आहे. अत्यंत चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. वाहतुकीला बाह्य वळण करून त्यांनी आळंदीमध्ये वाहतुकीचा कुठेच वाहतुकीमुळे अडथळा येऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. बघा, आपल्याला दिसत आहेत की सतत पाऊस चालू असल्याने वारकरी हे घोंगडी घेण्यासाठी बघा ते घोंगट्या घेत आहेत. घोंगट्या घेऊन तरी सुद्धा कुठल्याच पद्धतीने त्यांची भक्कमी झालेल्या दिसत नाही. वारकरी ना कधी थकला ना कधी दमला, त्यांच्यामध्ये अति उत्साह दिसून येत आहे. बघा, आपण आरोग्य विभागाच्या वतीने इथे एक स्टॉल मांडलेला आहे आणि वारकऱ्यांची तपासणी केली जात आहे. अशा विविध उपाययोजना. आता इंद्रायणी नदीला सतत पाऊस असल्यामुळे पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. इंद्रायणी नदीला सतत पाऊस असल्यामुळे नदी भरून वाहती आहे. नदीला पुराचे स्वरूप आलेले आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरता NDRF टीम सुद्धा तिथं उपस्थित आहे. आपण पाहू शकता इंद्रायणीच्या स्थिती कुठल्याही वारकऱ्यांना नदीमध्ये उतरू देत नाही. नदीच्या किनाऱ्यावरती थोडा पायऱ्यावरती फक्त तुम्ही जाऊ शकता आणि कोणी वारकऱ्यांनी धाडसही करू नका आतमध्ये जाण्यासाठी. त्याकरता सुद्धा NDRF team तिथे उपस्थित आहे. हे आपण बघू शकता दृश्य की कशा प्रकारे भाविकांची गर्दी आहे. तिकडे त्या ठिकाणी एक भागवत कथा सुद्धा चालू आहे आणि आज दिंडीचे म्हणजे पालखींचे प्रस्थान होणार आहे पंढरपूर करता. तर आपण हे लाईव्ह दृश्य बघताय आणि काही वारकऱ्यांशी आमच्या प्रतिनिधींनी केलेली बातचीतही आपण पुढे पाहू शकता. आणि खरंच वारकरी आम्ही आज जे मेथड घेऊन आलो आहोत, मी वारकरी देवा आलो आपल्या दारी, वारकऱ्यामध्ये वारकऱ्यांचे मनोगत, वारकऱ्यांची कथा, वारकरी कशा पद्धतीने आळंदीकडे किंवा देहूकडे पायी दिंडीने येत असतो हे आपण या आजच्या या भागामध्ये आपण दाखवत आहोत. बघा, आज आपण इंद्रायणीच्या किनारी आपण पूर्ण दृश्य पाहत आहात. नदीला कसं पुराचं स्वरूप आलेलं आहे, तुडुंब भरून वाहते आहे इंद्रायणी. आज तिथे भाविकांची गर्दी वाढत आहे, त्यामुळे काही भाविक सतत पाऊस असल्यामुळे धर्मशाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी पावसामुळं बसलेले असेल किंवा आपला मुक्कामी असेल. काही आपले ट्रक आणलेले आहेत, त्यांनी ट्रकामध्ये आपलं खाण्याचे वगैरे किंवा राहण्याची एक थोडीशी व्यवस्था केलेली असेल.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. मी गजेंद्र. आज आपण आलेलो आहोत आळंदीमध्ये या इंद्रायणी स्थिरी. आळंदीमध्ये आषाढी वारी निमित्त बरेच तसे वारकरी आळंदीमध्ये दाखल होत असतात. पायी दिंडी घेऊन किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने वारकरी आपल्या आळंदीमध्ये किंवा देहूमध्ये येत असतात आणि येत असताना ते आपल्या इथे देहूमधून उद्याला ही येथील जे पालखी आहे प्रस्थान करणार आहेत. त्या निमित्तानं आळंदीमध्ये बऱ्याच वारकऱ्यांनी अशी इथं गर्दी केलेली आहे आणि बरेच भाविक आपल्या आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत. तरी आपण इकडे बघतोय, आपण इथे इंद्रायणी नदीला इथे पावसाळा असल्यामुळे पाणी आहे, बचाव कार्य व्यवस्थित पद्धतीने चालू आहे, पोलीस प्रशासन व्यवस्थितरित्या काम चालू आहे. त्या निमित्ताने आपण बघूया.
दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथून
इकडे इकडे.
परभणी.
परभणीहून. किती वर्ष झाले तुम्ही येत आहेत इकडे?
जवळजवळ अर्धा वर्षात.
अर्धा वर्ष?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले तुम्ही येत आहे. बरोबर. आणि डेली वारी करताय?
हा, डेली असते.
आणि इथून आळंदीवरून तुम्ही पंढरपूर पर्यंत जात असतात?
हा, जातोच ना पायी.
पायी जात असतात. Okay, thank you. तुम्ही कुठून आलात? परभणीवरून. बरं, अशा पद्धतीने इथे वारकरी आलेले आहेत. चला आपण इथं बघूया. ताई, आपण कुठून आलात?
मी पुण्यावरून आले.
पुण्यावरून आलात. पुण्यावरून आपण डेली आळंदीमध्ये येत असतात का आज वारी आहेत म्हणून आलात?
वारी आहे म्हणून आलो.
डेली वारीला येत असतात, दरवर्षी येत असतात? ओके. आपण पण दरवर्षी करतात वारी? ठीक आहे. मॅडम, तुम्ही दरवर्षी वारीला येतात का आत्ताच आलात आळंदीला दर्शनासाठी? या इकडे या. दर्शनाकरता आलात, बरोबर? वारी आहेत म्हणून आलात. बरं बरं बरं. आणि नेहमी येतात की फक्त दर्शनासाठी आज वारी आहे म्हणून आलात, तर उद्या इथून पालखी प्रस्थान करतायत म्हणून आलात? आपण इथे दरवर्षी वारीला येतात की आज दर्शनाकरता आलेले आहात? दरवर्षी वारीला येतात. Okay, thank you, thank you. आपण पाहत आहेत इथे आळंदीमध्ये बऱ्याच पद्धतीने इथे वारकऱ्यांची गर्दी झाल्यामुळे उद्याचा इथून पालखी प्रस्थान असल्या कारणाने आळंदीमध्ये sat Dnyaneshwar महाराज यांच्या दर्शनासाठी सुद्धा गर्दी होत असते. इथे संरक्षणाच्या निमित्तानं पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेले आहे. इकडे बघू शकता तुम्ही, इथे पूर्ण प्रशासन बघतायत. इकडे बघा, इथे हे मला बोर्ड दाखवतोय, इथून इथे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. हे बघा, इथून अशा पद्धतीने दर्शनाची लाईन. आषाढी एकादशी निमित्त आळंदीमध्ये व देहूमध्ये विविध ठिकाणून वारकरी आपल्या दर्शनासाठी इथे देहूला येत असतात किंवा आळंदीला येत असतात. आणि आळंदीवरून उद्या पालखी पंढरपूरसाठी प्रस्थान होत आहे, त्याकरता वारकरी हे सांगली जिल्ह्यातून आलेले वारकरी आहेत. आता हे देहूवरून पायी चालत आलेले आहेत. तुमचं नाव काय बाबा?
बकासुराला गेलतो मी.
तुमचं नाव काय?
बबन रावसाहेब कोळी, ब्रह्मनाथ, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. बरोबर. तुम्ही किती वर्षापासून वारी करताय?
मी 11 वर्षाहून वारी करतो. माझं नाव प्रताप शिवाजी पाटील.
बरं बरं. मावशी, तुम्ही किती वर्ष झाले तुम्हाला वारी करून या?
आता जवळ 35 वर्ष झाली.
हं?
35 वर्ष.
35 वर्ष झाले. बघा, या माऊलीला 35 वर्ष झाले, अजूनही वारी करतायत आणि वारी करून शरीराला चांगला एक समाधान मिळतं आणि मला समाधान होतं. देहूला किंवा आळंदीला दर्शनासाठी हे वारकरी येत असतात. तुम्ही बाबा?
ते मेन.
हा महाराज, या पुढे या. माऊली, एक अभंग म्हणून दाखवा तुम्ही. तुमचं नाव सांगा पहिला.
माझं नाव महादेव तुकाराम कदम, राहणार कर्नाळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
अनुभव आता काय काय?
हा, आता तुम्ही हे किती वर्षापासून वारी करताय? तुमच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व वारकरी येत आहेत.
मी 1999 पासून आज तागायत वारी करत आहे.
बर, एखादा अभंग म्हणून दाखवा तुम्ही एखादा.
चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू. होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी बाक. जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी बाक. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू.
धन्यवाद बाबा, तुम्ही अभंग छान पद्धतीने गायलात. आणि आपण या वारकरी दिंडीचं नाव काय आहे?
वास्कर फडांचे आम्ही वारकरी आहोत. वास्करांचा फड. पालखी रथाच्या पुढे 1 नंबर व 7 नंबरला आमची दिंडी असते.
बरोबर. तर अशा प्रमाणेच आज आळंदीला सांगली जिल्ह्यातून हे वारकरी आपल्या उद्याच्या जे पालखीचं प्रस्थान होत आहे त्या प्रस्थानासाठी पंढरपूरला जाण्यासाठी माऊलींच्या पालखीसोबत हे वारकरी सर्व आलेले आहेत. धन्यवाद. आपण सर्वांनी माऊलीला भेटे.
बस एकच. रामकृष्ण हरी. हा? संत ज्ञानेश्वर माऊली की धन्यवाद. आळंदीमध्ये भाविक वारकरी दाखल झालेले आहेत. आज आपण बघूया या वारकऱ्यांचं. बाबा, तुम्ही कुठून आलात?
बीड, बीड केज तालुका.
काय नाव आहे तुमचं?
अरुण साहेबराव इंगळे.
बर, किती वर्षापासून तुम्ही वारी करतायत?
नाही, पायवारीला मी याच वर्षी आलोय.
बर.
पण अशी मासुदवारी आपली माऊलीच्या वारी दिली आमच्या आजोबापासून चालू आहे.
अच्छा, म्हणजे आजोबापासून तुमच्या ते वारी चालूच आहे.
वारी चालू आहे.
बरं बरं.
पायवारी त्या वर्षी चालू.
पायी वारी आलेत तुम्ही. तुम्ही पण पायी वारीत आले.
हो, पायवारी.
नाव काय तुमचं?
भजनदास संपतराव इंगळे.
कुठं बीडलाच राहत?
नाही नाही, सादोळा, केज तालुका, बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यामधून आलात. बरं बरं. आणि डेली दरवर्षी येत आहे?
नाही, ह्याच वर्षी चाललो आहे.
याच वर्षी पायी वारीला चाललात.
पायी वारी.
उद्याला इथून पालखी प्रस्थान होत आहे. तुम्ही पालखी सोबत तुम्ही पंढरपूरला जाणार आहात.
हो, हो. पालखी सोबत, हा.
बरं बरं बरं, धन्यवाद. माऊली, तुम्ही कुठनं आलात?
आम्ही पण.
या पुढे, या पुढे, या थोडं.
सादोळा म्हणून नाव सांगा पूर्ण, घाबरून बोलायला.
छत्री कुठे आहे ग?
या, छत्री नसली तर चालते, या.
सादोळा.
नाव सांगा तुमचं, कुठनं आलात?
हरिबाई अरुण इंगळे.
हा, सादोळाहून आलात.
सादोळा.
जिल्हा कोणता?
बीड.
बीड जिल्हा.
बीड.
बरोबर. दरवर्षी येता का याच वर्षी आलात?
यंदा दुसरं वर्ष आहे माझं.
दुसरं वर्ष आहे तुमचं. तुमचं माऊली?
शशिकला भजनदास इंगळे. आम्ही सादोळ्याहून आलो, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं बरं, धन्यवाद. तुम्ही दरवर्षीच येत राहा. तर आपण बघू शकता इथे आळंदीमध्ये आता एवढी गर्दी झालेली आहे वारकऱ्यांची की sat Dnyaneshwar महाराजांच्या दर्शनासाठी इथनं अशी इथे लाईन लागलेली आहे.
आषाढी वारीनिमित्त आलेल्या भाविकांसाठी सूचना.
ते माझ्या बोटाकडे दाखवा. इथे बघ, त्या पद्धतीने लाईन लागलेली आहे.
इंद्रायणी नदी पाण्याची पातळी उलाढात आहे.
आणि इथे बघा या साईडला इथूनही बारी लागलेली आहे.
भाविकांनी नदीमध्ये स्नानासाठी खोलवर पाण्यात जाऊ नये.
इथे बघू शकता तुम्ही या साईडला इथे बघा, या पद्धतीने दर्शनाची लाईन बारी लागलेली आहे.
आलेल्या भाविकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे.
आणि या दर्शनासाठी
तसेच पोलिसांच्या सूचनांचे पालन करावे.
कुठलेही भक्त होऊ नये म्हणून प्रशासनाने अशा पद्धतीने सिरियसली काळजी घेतलेली असते आणि पूर्ण पद्धतीने आपण पाहू शकता.
भाविकांनी एनडीआरएफच्या जवानांनी सांगितलेल्या सूचनांचे पालन करावे.
तर आपण इथे आळंदीमध्ये आलेलो आहोत. कॅमेरामॅन अमोल शिरसाटसह मी गजेंद्र, परिवर्तन न्यूज 24, आळंदी. Thank you.